स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली या आपल्या लाईव्हला. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. <coughs> स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. <coughs> हम्म.
अक्षय, ट्रेन पण रद्द करायच्या सुरू केल्या.
या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana Y T.
पंजाब जम्मू मेल रद्द केल्या.
Archana Y T या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. चहा पाणी झाली का सगळ्यांची? सांगा बरं कमेंट करून. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सर्वांनी अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. झाली का तुमची चाय पाणी यूट्यूब फॅमिली? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. झाली का चहा पाणी सगळ्यांची? कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला लाईव्ह पण शोधायची गरज लागणार नाही. हाय हाय सगळ्यांना. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, like केलं, धन्यवाद. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? लाईक केलं आहे ताई साहेब, नमस्कार करत आहे. हो नमस्कार तुम्हाला पण दादा, स्वागत आहे लाईव्हला. आणि हॅलो हाय असे फुलं वगैरे पाठवू नका दादा लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला फटाफट लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईक करा, लाईक केलं नसेल तर लाईव्हला आपल्या. हाय हाय तुम्हाला पण. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. Archana Y T चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतात. कुठे राहता आपण? आम्ही मुंबईला राहतो. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. माझे नाव स्वप्नील बांदोडकर. आपण कुठून आहे? नांदेड. Thank you, नांदेडहून लाईव्ह बघताय. आपला लाईव्ह मुंबईमधून चालू आहे दादा. तुम्ही सगळेजण कुठून लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतात. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. मराठी माणसाला सपोर्ट करा. हो बरोबर.
सपोर्ट केलाच पाहिजे मराठी माणसांना. महाराष्ट्र नाही तर सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. लाईक करा लाईव्हला, लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे. Thank you, like केलं, धन्यवाद. आणि बहिणीनो भावांनो, तुम्हाला सुपर चॅट कोणाला करायचा असेल तर लाईव्हला करू शकताय. खाली बघा ऑप्शन दिलंय, एस नाव आहे तिथं, तिथून तुम्ही आपल्या चॅनलला सुपर चॅट देऊ शकताय लाईव्हला. नमस्कार, कुठून आहेत आपण? मुंबईहून लाईव्ह चालू आहे दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्हला, लाईक करा. काय चाललंय बाकी? चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपलं लाईव्ह पण शोधायची काही गरज लागणार नाही. हाय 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 तुम्हाला पण. लाईक करा लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा लवकर लवकर सर्वांनी. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. पाऊस येत आहे कुठं? तुमच्या इकडे येतोय का पाऊस? हाय माऊली भांडे भाडे, स्वागत आहे लाईव्हला माऊली दादा. लाईक डन करा लाईव्हला. बरेचसे आपले अशी युट्यूब फॅमिली आहे तर लाईव्हला लाईक करत नाहीत, नुसता लाईव्ह बघतात. <clears throat> हो, मराठीत कमेंट करा, मराठीत मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करायचे आहेत, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन मी. बरोबर मुंबईच का? हो हो, मुंबईचच, मुंबईमधूनच लाईव्ह चालू आहे. कुठून बोलताय? मुंबई, मुंबई, मुंबईवरून लाईव्ह चालू आहे. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा, कारण की बरेचसे यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन आहेत पण लाईक करत नाहीत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जॉब करता का? नाही, जॉब नाही करत मी. आम्ही बीड. Thank you, बीडहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. मराठीत कमेंट करा. लाईक डन करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईकच करत नाहीत बरेचसे यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होतात पण लाईकच करत नाहीत. लाईक डन करा. लाईक करतात तर नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल, त्यासाठी सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर.
काय विचारताय दादा तुम्ही? माऊली दादा, व्यवस्थित प्रश्न विचारा. यमराज नमस्कार मंडळी. यमराज दादा स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईक करताना तर नवीन यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होईल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. Thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचाच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे archana Y T. काय चाललंय बाकी, कसे आहेत सगळेजण? दाजी काय करतात? दाजी मिस्त्री काम करतात. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा बरं. तुमचा सगळ्यांचा चहा पाणी झालाय का? आम्ही पुणेकर. हो का, पुण्याहून लाईव्ह बघताय, thank you. तुम्ही काहीतरी कला शिकायला पाहिजे ना, तेव्हाच मदत होईल दाजीला. हो, लाईक करा लाईव्हला. या कधी पुण्याला. हो हो, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांना जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
पाईप लावून ठेवलं.
कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? चहा पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा? कमेंट करून सांगा बरं. कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आज म्हणलं कसा दिसतोय बघू लाईव्ह. या लवकर लवकर लाईव्हला, फटाफट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. मुंबईमध्ये कुठे राहता? मुंबईमध्ये ठाण्याला राहतो आम्ही. शिवणकाम शिकून घ्या ताई. हो हो, शिकू नक्कीच शिकू शिवणकाम. और दीदी, दीदी जी नमस्कार, कैसी हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? आप सभी का स्वागत है मेरे लाईव्ह में, लाईक कर दो.
कधी लाईव्ह साडेचारला घेते, कधी साडेपाचला घेते, काय काय मनात. मग काम घरात येऊन बसलो.
मला कटाळा ड्रम भरला. काय कसं मोबाईल हलवलाय माझा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. बरेचसे युट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईंट आहेत, लाईकच करत नाहीत. लाईक डन करा सर्वांनी लाईव्हला फटाफट. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह, बापरे हिचे केस बघा, टीनाचे केस किती उडायला लागलेत. युट्यूबचं पेमेंट चालू झालं का तुम्हाला? नाही झालं अजून, आम्हाला युट्यूबचं पेमेंट नाही चालू झालं. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव आहे जालना. लाईक करा लाईव्हला, लाईक करा सर्वांनी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. डाळिंब दादा, स्वागत आहे लाईव्हला. मराठीत कमेंट करा, मराठीत. Like done, thank you. मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, चॅनल मोनोटाईज करून घ्या. हो, झालं की चॅनल मोनोटाईज. मी ताई आहे. हो का? बरोबर, सॉरी. मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. Thank you, like केलं, धन्यवाद. डाळिंब काकू, लाईक डन ताई, thank you. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, चॅनल सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि पटापट लाईव्हला या. काय चाललंय बाकी? कसे सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतात. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. नमस्ते भाभीजी, नमस्ते. आम्हाला पण कमेंट करा ताईसाहेब. हो हो, चॅनलला सबस्क्राईब करा ताई. Bye bye bye. Like done करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी अगोदर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
स्टूलचा पाय कुणी वाकवलाय? स्टूलचा पाय. अनिल देवकर दादा, स्वागत आहे लाईव्हला. नमस्ते, सगळ्यांचे हार्दिक स्वागत. हाय हाय तुम्हाला पण. लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा सर्वांनी अगोदर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहेर कोणतं तुमचं? परभणीकडे आहे माहेर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या ना, कमेंट बॉक्समध्ये लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील आणि लाईव्ह पण तुम्हाला शोधायची गरज लागणार नाही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय. Like done, thank you, thank you. Hi hi तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्हला. लाईक नाही केलं तर नाही केलं अनिल दादा, तसं काय नाहीये, तुमची मर्जी. मला ना मला ना लाईव्ह व्हिडिओ काढायला शिकवा ना काकू. लाईव्ह आपला मुंबईहून चालू आहे. सर्वांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. हाय जी, हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक केलं ताई, thank you. Like करा सर्वांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you, like केलं. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
शिकवा ना काकू, लाईव्ह कसा घ्यायचा आहे? या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चहा पाणी झाली का सगळ्यांची? कमेंट करून सांगा बरं युट्यूब फॅमिली. तुमचे सगळ्यांची चहा पाणी झाले का? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये या. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी. काकू प्लीज शिकवा ना. मी कशी शिकवणार लाईव्ह आता? लाईव्हचा ऑप्शन आपल्या फोनमध्येच असतंय, तिथून बघायचं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये. जरा बसा तुम्ही थोडं वेळ.